नमस्कार, एटी सेवन न्यूजमध्ये आपलं सहस्र स्वागत. बातमी आहे शैक्षणिक क्षेत्रातील. चांदोरी परीक्षा केंद्रावर कॉपीमुक्त अभियान यशस्वी. विद्यार्थ्यांची केंद्रात जाण्यापूर्वी बारकाईने कॉपी तपासणी. विद्यार्थ्यांचाही कॉपीमुक्त अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद. यावेळी विद्यालयाचे सर्व शिक्षक उपस्थित. यावेळी शाळेचे प्राचार्य Chaudhari sir, V N Tarle V N Tarle sir, Shete sir, Korde sir, Raskar sir, Gangude sir, Shewale sir, More sir इत्यादी उपस्थित होते. आमच्या एटी सेवन न्यूज चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करा. अधिक माहिती, जाहिरात, आपल्या परिसरातील प्रत्येक बातमीसाठी आमचे कार्यकारी संपादक निफाड तालुका श्री राहुल उनवणे यांना संपर्क करा.
परीक्षागृहात जाण्या अगोदर क्लासमध्ये आम्ही इथं झडती घेतो. आत्ताच तुम्ही बघितलं आणि कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार होणार नाही याची अतिशय काळजी घेतली जाते.
हं. हं. आज कितवा पेपर आहे?
आज बारावीचा पाचवा पेपर आहे.
कोणता?
नाही नाही सतरा पेपर आहे.
बायोलॉजी सायन्स विभागाचा बायोलॉजी आज बोर्डाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे काम चालू आहे.
हं, हं.
अनेक बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी इथं केंद्राला भेटी दिल्या. कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार या ठिकाणी आढळून आलेला नाही बोर्डाच्या अधिकाऱ्यांना आणि त्या निर्देशाप्रमाणे आम्ही काम करतोय.
आज शेवटचा पेपर आहे ना?
अं, नाही, अजून पेपर आहे शिल्लक आहे. बाकी काही आता तीन ते सहा पेपरचा टायमिंग राहणार आहे उद्यापासून बोर्डाचा.
हं, हं. हं, हं.
दहावी आणि बारावी केंद्र एकत्र इथं असल्यामुळे.
अच्छा. दहावीचे पेपर सुरळीत चालू आहे.
हो, दहावीचे पण एकदम सुरळीत चालू आहे, काही अडचण नाही.
निश्चितच धन्यवाद.
हो, मी आता तुम्ही टाका तुमचं हे.